हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अधिराजने जेव्हा आपल्या घरी असिस्टंटला पाहिलं आणि तिचं बोलणं ऐकलं तेव्हा त्याला फारसं काही वाटलं नाही, कारण त्याला कोणत्याही मुलीने कबीरला स्पर्श केला की त्याला साधा ताप यायचा आणि तो तसेच आपोआप उतरायचा. पण आज कबीरची अशी अवस्था पाहून तो दचकलाच. तो लगेच घाईने जागा झाला आणि कबीरच्या जवळ येऊन त्याचा तपास करू लागला. कबीरची अशी स्थिती पाहून मयंकही धावत आला आणि त्याला सांभाळू लागला. अधिराज कबीरचं चेकअप करत होता. त्याने आधी कबीरचं थोडं रक्त घेतलं, ते मेडिकल बॉक्समध्ये ठेवलं आणि त्याला इंजेक्शन दिलं. इंजेक्शन दिल्यावर अधिराज इशिताकडे पाहत म्हणाला, बहुतेक हा साधारण 5 तास थंड पाण्यात राहिला असावा, म्हणूनच याचं शरीर आकडलं आहे. कदाचित याने याकडे लक्षच दिलं नसावं आणि तेच थंड पाणी तापाच्या रूपाने शरीरात पसरलं, म्हणूनच याला इतका जोराचा ताप आहे. तुम्ही काळजी करू नका, मी इंजेक्शन दिलं आहे. सकाळी मी दिलेली औषधं याला द्या. उद्यापर्यंत हा पूर्णपणे ठीक होईल आणि जर काही त्रास झाला तर लगेच मला फोन करा. माझा फोन स्विच ऑफ होता, त्याबद्दल माफ करा. हॉस्पिटलमधून आलो आणि लगेच झोपलो होतो. पुढच्या वेळी मी नक्की लक्ष ठेवन. अधिराजचं बोलणं ऐकून इशिता रडत म्हणाली, आपण खरं सांगताय ना? याला काही गंभीर नाही ना? हा ठीक होईल ना? जर काहीतरी सिरियस असेल तर मला सांगा, मी याला हॉस्पिटलला घेऊन जाईन. प्लीज तिथे नीट तपासणी करा आणि याला काहीही झालं तर मी सहन करू शकत नाही. इशिताची एवढी चिंता पाहून अधिराजच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितहास्य उमटलं. जशी त्याने तिला कल्पना केली होती तशीच ती होती. मनाने खूप कोमल. तो मेडिकल बॉक्स उचलत म्हणाला, आतासाठी मी एवढंच सांगू शकतो. रिपोर्ट आल्यावरच पुढचं स्पष्ट सांगू शकेन. हे बोलून अधिराज शांतपणे निघून गेला. मयंकही इशिताला समजावून तिथून निघून गेला. इशिता कबीरकडे पाहत होती. तो बेहोश अवस्थेत पलंगावर पडलेला होता. कबीरची अशी अवस्था पाहून तिचं मन हेलावलं. अशा वेळी तिला झोप येणार तरी कशी? ती कधी त्याचा हात धरून ताप तपासायची तर कधी कपाळावर हात ठेवून, पण ताप कमी होत नव्हता. थोड्या वेळाने ती थंड पाण्याची वाटी घेऊन आली आणि ओल्या कापडाने त्याचे कपाळ थंड करत राहिली. असं करत करत रात्र कधी सकाळ झाली तिलाही कळलं नाही.
सकाळी 7:30च्या सुमारात कबीरची हळूच डोळे उघडले. सुरुवातीला त्याला डोकं जड झाल्यासारखं वाटत होतं. त्याने शांतपणे डोळे उघडले आणि इशिता त्याच्यासमोर बसलेली दिसली. ती डोळे मिटून तशीच बसल्या बसल्या झोपलेली होती. हे पाहून कबीर लगेच बसून घेतो. त्याचवेळी इशिताही दचकून जागी झाली आणि कबीरकडे पाहू लागली. कबीर काही बोलण्याआधीच ती घाईघाईने विचारू लागली, आपण ठीक आहात ना? अजूनही डोकं जड वाटते का? काल रात्री तुम्हाला खूप ताप होता. अधिराज आला होता तपासायला. त्याने सांगितलं की थंड पाण्यात जास्त वेळ राहिल्यामुळे शरीर आकडले. मी खूप घाबरले होते. काही त्रास होत असेल तर मला सांगा. मी आताच अधिराजला फोन करते. कबीरला जाणवलं की इशिता अजूनही जागीच आहे. तिच्या डोळ्याखालील सूज सांगत होती की तिने रात्रभर डोळे मिटले नव्हते. हे पाहून त्याला अजिबात बरं वाटलं नाही. तो थोड्या चिडलेल्या सुरात म्हणाला, तू संपूर्ण रात्र जागी होतीस? ती हळूच मान हलवते आणि त्यानंतर ते पाहताच तो रागाने म्हणाला, कोणी सांगितलं होतं रात्रभर जागायला? माझी काळजी करण्याची गरज नव्हती. मला हा ताप येतच असतो. तू एवढी त्रास का करून घेतलास? कबीरच्या या शब्दांनी इशिताचं मन चटका लागल्यासारखं दुखावलं. एकतर ती त्याची काळजी घेत संपूर्ण रात्र जागी होती आणि सकाळी कबीर उठताच उलट तिच्यावरच राग काढत होता. हे आठवताच इशिताच्या चेहऱ्यावर थोडी उदासी उमटली. ती हलक्या आवाजात म्हणाली, आपली इतकी खराब तब्येत पाहवत नव्हती मला. मी खूप घाबरले होते. तुम्ही काही बोलतच नव्हतात. मला एक क्षण वाटलं जणू तुम्ही मला सोडून जात आहात आणि मी कशी झोपले असते. तुमची तब्येत एवढी बिघडलेली होती. अशा अवस्थेत मी तुम्हाला एकटं कसं ठेवलं असतं? म्हणून मी ठरवलं की संपूर्ण रात्र जागून तुमची काळजी घेईन. सकाळ झाली की मग झोपेन. आता तुम्ही ठीक आहात म्हणजे मी झोपू शकते, पण तुमची औषधं घेतल्यानंतर. इशिताचं बोलणं ऐकताच कबीरने डोळे किंचित अरुंद करत गंभीर आवाजात म्हटलं, तर तू ठरवलंस? तुला इतका विचार करायला कोणी सांगितलं? आता शांतपणे इथे ये आणि माझ्याजवळ झोप. आणि चुकूनही उठायचा प्रयत्न केला तर माझ्यासारखं वाईट कोणी असणार नाही.
कबीरचे शब्द ऐकताच इशिता पटकन त्याच्या समोर येऊन म्हणाली, हो मी झोपेन, पण आधी तुम्ही औषधं तर घ्या. मी लगेच काहीतरी बनवून आणते, त्यानंतर तुम्ही औषधं घ्या. इशिता एवढंच बोलली होती तोच कबीरने तिचा हात पकडून तिला आपल्या जवळ ओढलं आणि आपल्या शेजारी झोपवत म्हणाला, कबीर खन्ना जे बोलतो ते एकदाच बोलतो, ते ऐकून घे, कारण मला एकाच गोष्टीची पुनरावृत्ती करायची सवय नाही. त्यामुळे शांत झोप आणि माझी काळजी करणं बंद कर. मी नाश्ता करून स्वतःच औषधं घेईन, कारण मला माहीत आहे मी ठीक नसतो तर तू स्वतःला त्रास करून घेशील. कबीरचं बोलणं ऐकून इशिता आश्चर्यचकित झाली. कबीरने तिला रागानं पाहिलं आणि ती घाबरून पटकन डोळे मिटून झोपल्यासारखी झाली. तिने डोळे मिटताच कबीरच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा उमटली. तो खरं तर रागावत नव्हता, तो तिची काळजी करत होता. तिची संपूर्ण रात्र जागरणामुळे तब्येत बिघडू नये एवढंच त्याला हवं होतं. कबीरला ठाऊक होतं इशिता रात्रभर जागली असेल तर सकाळीही झोपणार नाही, म्हणून त्याने ठरवलं की तो तिथे असेपर्यंत तिला झोपूनच सोडेल. इशिताने कबीरचा हात घट्ट पकडलेला होता, त्यामुळे कबीर उठू शकत नव्हता. त्याने हळूच तिचा हात दूर करून बाजूला ठेवला. तेव्हाच त्याला कळलं इशिता खोल झोपेत गेली आहे. तो काही क्षण तिच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला आणि मग शांतपणे उठून बाथरूममध्ये गेला. अंघोळ करून खोलीत परत आला तेव्हाही इशिता तशीच शांत झोपलेली होती. तिचं ते निरागस गोंडस झोपलेलं रूप पाहून कबीरच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा स्मित उमटलं. काही वेळात तो ऑफिसला जाण्यासाठी तयार झाला. परफ्यूम लावत असतानाच त्याने दारात उभा असलेला आपला असिस्टंट पाहिला. असिस्टंट आत येणारच होता, पण कबीरने रागाने त्याला हाताने थांबवलं आणि त्यानंतर असिस्टंटने लगेच इशिताकडे पाहिलं. ती अजूनही झोपलेली होती. त्याला जाणवलं की इशिताने रात्रभर कबीरची काळजी घेतली असणार. तो मनात म्हणाला, हे दोघं किती विचित्र आहेत. एकाला त्रास झाला की दुसरा अस्वस्थ होतो, पण दोघांनाही मान्य करायचं नाही. कधी समजणार या दोघांचं नातं? इतक्यात कबीर फोन हातात घेऊन दाराजवळ आला आणि कठोर आवाजात म्हणाला, काय झालं? तू इथे काय करत आहेस? मी सांगितलं नव्हतं का माझ्या परवानगीशिवाय माझ्या खोलीत कोणी येणार नाही? असिस्टंटने मान खाली घालून म्हटलं. सर, मी फक्त तुमची तब्येत बरी आहे का ते पाहायला आलो होतो. काल रात्री तुमची तब्येत खूप बिघडली होती. इशिता मॅडम तर रडत होती. आम्ही सारे घाबरलो होतो. अधिराज सरांनाही मी घेऊन आलो होतो. मॅडमने त्यांना फोनही केला होता. मॅडम पूर्ण रात्र तुमची काळजी घेत होत्या. हे ऐकताच कबीरने क्षणभर मागे वळून इशिताकडे पाहिलं. मग तो खोलीबाहेर जात म्हणाला, मला माहिती आहे, मी तिलाच आराम करायला सांगितलंय. आणि ऐक, जर माझी तब्येत पुन्हा खराब झाली तर इशिताला रात्रभर जागायला कधीही सांगू नकोस. अधिराजला कॉल कर, त्याला ऑफिसला बोलाव. मला त्याच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. तो खाली जात असतानाच असिस्टंट म्हणाला. परंतु सर, तुम्ही औषधं घेतली नाहीत? कबीर म्हणाला. मी आता पूर्णपणे ठीक आहे, औषधांची गरज नाही. आणि त्यानंतर असिस्टंट शांत हसत म्हणाला, मला माहिती आहे, पण जरा विचार करा, इशिता मॅडमला किती वाईट वाटेल. त्यांनी रात्रभर जागून तुमची काळजी घेतली आहे. त्या नाही इच्छिणार की तुम्ही पुन्हा अशा अवस्थेत यावं. किमान मॅडमसाठी तरी औषधं घ्या. कबीरचे पाय तिथेच थांबले आणि त्यानंतर त्याला आठवलं, इशिताने सकाळी उठताच सांगितलं होतं, नाश्ता करून औषधं घेऊन घ्या, विसरू नका. तो दीर्घ श्वास घेत म्हणाला, ठीक आहे, नाश्ता करून औषधं घेतो. खाली येताच त्याने पाहिलं, त्याची दादी नाश्त्यासाठी एकटी बसली होती. तो जवळ बसत म्हणाला, मॉम कुठे आहे आणि मयंक? दादी जानकी खन्ना थोड्या नाराज आवाजात म्हणाल्या, समोर तुझी दादी बसली आहे आणि तुला तुझी आई आठवते. तुझी आई बाहेर गेली आहे, 2 दिवसांनी परत येईल आणि मयंक तर ऑफिसला निघून गेलाय. कबीरने विचारलं. ओ, आणि मिस्टर खन्ना? दादी म्हणाल्या. तुझे पप्पा बाहेर गेले आहेत, कधी येतील माहीत नाही. आणि हो, मला सांगू नकोस की तू आता ऑफिसला जात आहेस. मयंकने मला सगळं सांगितलंय. काल रात्री तुझी तब्येत बिघडली होती आणि तू मला सांगितलं सुद्धा नाही. याचा अर्थ आता तू मला अजिबात प्रेम करत नाहीस. दादींचे शब्द ऐकताच कबीरने रागाने मूठ आवळली. त्याला मयंकवर खूप राग आला. तो नको असताना घरात बातमी सांगून गेला होता.
असिस्टंटने वातावरण शांत करण्यासाठी कबीरसमोर नाश्ता ठेवायला सांगितलं. कबीरनं थोडंफार खाल्लं आणि उठून निघू लागला. तेव्हा असिस्टंटनं औषधं पुढे करत म्हटलं, सर, जाण्यापूर्वी औषधं. कबीरनं घेतलं, एकदम गिळलं आणि घराबाहेर पडला. अनयाने जेव्हा डोळे उघडले तेव्हा तिला खोलीत स्वतःशिवाय कोणीच दिसलं नाही. जिथे काल रात्री सोहेल झोपला होता तिथे आता कोणीच नव्हतं. हे पाहताच अनयाने घड्याळात वेळ पाहिला. सकाळचे 9 वाजून गेले होते. ती घाईघाईने उठली, कपडे घेतले आणि लगेच वॉशरूममध्ये गेली. थोड्या वेळाने ती तयार होऊन खाली आली तेव्हा अंजली आणि सोहेल आधीच नाश्ता करत बसले होते. आधी नेहमीप्रमाणे नाश्त्याच्या वेळी सोहेल अनयाची वाट पाहायचा, पण आज तो अंजलीशी गप्पा मारतच नाश्ता करत होता. हे पाहून अनयाच्या मनाला फार वाईट वाटलं. तरीही तिने चेहऱ्यावर हसू ठेवत सोहेलजवळ जाऊन त्याच्या शेजारी बसत हलक्या आवाजात म्हटलं, गुड मॉर्निंग डार्लिंग. दिसते काल रात्री तुला छान झोप झालीये, म्हणूनच चेहऱ्यावरचं हसू काही जात नाही. अंजलीशी बोलत हसत बोलणारा सोहेल डार्लिंग हा शब्द ऐकताच क्षणात गंभीर झाला. समोर नीट तयार होऊन बसलेली अनया त्याला दिसत होती, पण तरीही त्याने तिला पूर्णपणे दुर्लक्षित केलं. नाश्ता संपवून त्याने सोफ्यावर बसलेल्या आपल्या असिस्टंटकडे पाहिलं. असिस्टंट त्याच्या इशाऱ्यावर उठला आणि हातातली कागदांची फाईल घेऊन जवळ आला. पण ती देण्यापूर्वी म्हणाला, सर, एकदा पुन्हा विचार करा. मला नाही वाटत हे करणं योग्य आहे. पण सोहेलने त्याचे शब्द पूर्णपणे दुर्लक्षित केले. कागद हातात घेत अनयासमोर टेबलवर ठेवत तो म्हणाला, हे घे घटस्फोटाचे पेपर्स. मी म्हटलं होतं ना, मी तुला घटस्फोट देणारच. मी साईन केलेत, आता तू ही सही कर आणि मला परत दे. हे बोलून तो निघू लागला. अनयाने पेपरकडे पाहिलं. मोठ्या अक्षरात लिहिलं होतं डिवोर्स आणि त्याखाली सोहेल मित्तलची स्वाक्षरी. हे पाहताच तिच्या आतमध्ये प्रचंड राग उफाळून आला. तिला तर ते पेपर त्याच्याच चेहऱ्यावर आपटावेसे वाटले, पण तिने स्वतःला शांत केलं. पेपर उचलला आणि हसत म्हणाली, तुला खरंच वाटतं हा छोटासा कागद आपल्याला वेगळं करेल? मी आधीच सांगितलं होतं, लग्न तुझ्या इच्छेने झालं असेल, पण या नात्यातून मोकळं करणं माझ्या इच्छेवर अवलंबून आहे आणि मला या क्षणी तरी तुला घटस्फोट देण्याची अजिबात तयारी नाही. हा निकृष्ट पेपर उचलून ने, नाहीतर अनया मित्तल काय करू शकते हे तू कल्पनाही करू शकणार नाहीस. हे ऐकताच सोहेल थांबला. मागे वळून तिच्याकडे पाहिलं आणि हसत म्हणाला, तुझ्या या छोट्या धमक्या ऐकून मी घाबरतो असं तुला वाटतं का? मी तुझ्याकडून सही करून घेणारच आणि तुला स्वतःपासून दूर करणारच. आणि लक्षात ठेव, जोपर्यंत घटस्फोट होत नाही तोपर्यंत तू माझ्या जवळही येऊ शकत नाहीस. हे म्हणून तो संतापात तिथून निघून गेला. त्याचा असिस्टंट हे सगळं पाहून हळूच हसला आणि त्याच्या मागे गेला. अंजली मात्र हे ड्रामा पाहून आतून इतकी खुश झाली होती की तिच्या चेहऱ्यावरचं हसू थांबत नव्हतं. अनयाने ते पाहिलं आणि रागाने मूठ आवळत ती म्हणाली, जास्त खुश होऊ नकोस, अजून घटस्फोट झालेला नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, डिवोर्स दोन्ही बाजूनी होतो. सोहेलने सही केली म्हणून काय झालं? मी अजून केलेली नाहीये, म्हणजे आजही आणि आत्ताही मी सोहेल मित्तलचीच पत्नी आहे. अनयाचे शब्द ऐकून अंजली हसत म्हणाली, पत्नी असशील पण सोहेलला तू आवडत नाहीस. त्याला कोणत्या मुली आवडतात माहीत आहे? साध्या, सुशील, संस्कारी, ज्यांनी जीन्स टॉप, शॉर्ट ड्रेस न घालावे, ज्यांना घरातील कामं आवडतात. मी नेहमी त्याच्यासाठी काहीतरी बनवत असते, कारण त्याला माझ्या हातचं खूप आवडतं. तू मात्र नेहमी मॉडर्न बनून फिरतेस, 10-10 मुलांशी बोलतेस आणि हेच बघून सोहेलला तुझा तिटकारा आलाय. अंजलीच्या प्रत्येक शब्दाने अनया संतापलेली तिच्याकडे रोखून पाहत होती. नाश्ता संपवून अंजली शांतपणे उठली आणि तिथून निघून गेली. अंजली जातात अनया हातातील घट्ट मुठीत दडवलेले डिवोर्स पेपर पाहत दात चावून मनात म्हणाली, अंजली, तू जे करतेस ना ते अजिबात बरोबर नाही. पण काही हरकत नाही, जितका आनंद मानायचा आहे तितकं मान. तुझ्याच बोलण्यातून मला अशी गोष्ट कळली आहे जी वापरून मी सोहेलला पूर्णपणे माझं करू शकते. आणि त्यानंतर जर सोहेलला अशाच प्रकारच्या मुली आवडत असतील तर मीही तशीच बनेन. पण तुला मी त्याच्या आयुष्यात कधीच येऊ देणार नाही, कधीच नाही.
इकडे अंजली वर जाताना काही क्षण थांबून अनयाकडे पाहत मनात म्हणत होती, मला माहीत आहे अनया, तू माझ्या बोलण्याला मनावर नक्की घेशील आणि मी सांगितलं तसंच करशील. पण मला तुझ्यावर वाईटही वाटतं, कारण जेव्हा तू सोहेलसमोर ग्रामीण जुनाट रूप घेऊन जाशील तेव्हा तो तुझ्याबद्दलची चीड आणखी वाढवेल. तुला खरंच वाटतं का त्याला सती सावित्रीसारख्या मुली आवडतात? अजिबातच नाही. जर त्याला अशा मुली आवडल्या असत्या तर मी इथे असे मॉडर्न कपडे घालून फिरत असते का? तू खरंच भोळी आहेस, कळत नाही सोहेलने तुझ्याशी जबरदस्तीने लग्नच का केलं? असं विचारत विचारत अंजली स्मित हास्य करत आपल्या खोलीकडे गेली. इकडे अनयाने ठरवलं होतं की आज ती स्वतःच्या हातचं बनवलेलं जेवण घेऊन सोहेलच्या ऑफिसमध्ये जाणार. सोहेल ऑफिसमध्ये बसला होता, पण मन सतत अनयाकडे जात होतं. मीटिंग संपल्यावर तो काही ऑनलाईन रिसर्च करत होता, पण मध्येच अनयाच्या बोलण्याचे तुकडे त्याच्या मनात फिरत होते. ती त्याच्यापासून दूर व्हायची नाही आणि तो मात्र तिला दूर ढकलू इच्छित होता. तो विचारत असतानाच त्याचा असिस्टंट घाईघाईने केबिनमध्ये आला आणि घाबरलेल्या आवाजात म्हणाला, सर, सर, मॅडम आले आहेत. असिस्टंटची अवस्था पाहून सोहेल भुवई उंचावून म्हणाला, कोणाबद्दल बोलतोयस आणि इतका घाबरलास का? असिस्टंट घोट घेऊन म्हणाला, सर, घाबरण्याजोगच आहे. तुमची वाईफ अनया मॅडम आल्या आहेत, पण त्या खूप विचित्र दिसत आहेत. म्हणजे मी त्यांना कधीच अशा कपड्यांमध्ये पाहिलं नाही. हे ऐकताच सोहेल आश्चर्याने उठून उभा राहिला, पण काही बोलण्याआधीच केबिनचा दरवाजा उघडला आणि अनया हातात टिफिन घेऊन मोठ्या हास्याने आत आली. आज तिने जड अनारकली सूट घातला होता. अगदी जणू ती कुणाच्या लग्नाला जात आहे असं वाटत होतं. सोहेल तिच्याकडे पाहतच थिजला. आयुष्यात त्याने अनयाला असं रूप कधीच पाहिलं नव्हतं. ती कधीच असे कपडे घालत नसे. पण त्याहून गंमत म्हणजे ऑफिसमध्ये हे कपडे घालून ती आली कशी, हा प्रश्न त्यांना पडला होता. जे पाहिलं तो म्हणेल की ही पक्क लग्न समारंभालाच आली आहे. असिस्टंटला तर लगेच कळून गेलं की येथे काहीतरी तमाशा होणारच आहे, म्हणून तो हळूच बाहेर निसटला. अनया टिफिन टेबलावर ठेवताना हसत म्हणाली, काय झालं? मला पाहून इतकं आश्चर्य वाटतंय? मी इथे येऊही शकत नाही का? विसरू नका, अजून आपला डिवोर्स झालेला नाही. सोहेल अजूनही स्तब्ध तिच्याकडे पाहत होता. अनया त्याच्या जवळ येत कोमल आवाजात म्हणाली, मी आज कशी दिसते? तुम्हाला अशा मुली आवडतात ना? मला माहीत पडलं की तुम्हाला या प्रकारचे कपडे आवडतात. त्यानंतर म्हणून मी तुमच्यासाठी स्वतःला बदलते. बघा ना मी कशी दिसते. याचा अर्थ असा तर नाही ना की आता तुम्ही मला दुखावणार नाही किंवा डिवोर्सची गोष्टही काढणार नाही? सोहेलने डोळे मोठे केले. त्याने अनयाला वरपासून खाली पाहिलं आणि दोन पावलं मागे जात रागाने म्हणाला, तू हे काय विचित्र रूप धारण करून आली आहेस? स्वतःकडे पाहिलंस का तू? आणि तुला कोणी सांगितलं की मला अशा मुली, कपड्यातल्या मुली आवडतात? अनया मिश्किल हसत म्हणाली, नाटक करू नका, मला सगळं माहीत आहे, तुम्हाला अशाच मुली आवडतात. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.